सावित्री आई, ज्योती बाबा, चरणी मस्तक ठेवून सांगतो, तुमच्या आदर्शांच्या वाटेवर चालण्याचं बळ मागतो.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त दिनांक 10 जानेवारी 2026 रोजी सायंकाळी 5 ते 9 या वेळेत दर्शन बँकेट हॉल, आत्माराम नगर, लोकग्राम, कल्याण पूर्व येथे एक अत्यंत विचारप्रवर्तक व समाजभान जागवणारा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. हा कार्यक्रम सावित्रीच्या लेकी, कल्याण यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम स्त्री शिक्षण, स्त्रीमुक्ती चळवळ आणि भारतीय संविधानाच्या मूल्यांवर केंद्रित होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी मान्यवर प्राध्यापक डॉक्टर संगीता मेश्राम मॅडम, भौतिकशास्त्र विभाग प्रमुख, बी. एन. बांदोडकर विज्ञान महाविद्यालय, ठाणे या उपस्थित होत्या. डॉक्टर संगीता मेश्राम या विज्ञाननिष्ठ दृष्टिकोन, शिस्तबद्ध शिक्षण पद्धती आणि सामाजिक जाणीव यांचा सुंदर समन्वय साधणाऱ्या प्राध्यापिका म्हणून ओळखल्या जातात. आपल्या अध्यक्षीय मार्गदर्शनातून त्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या शिक्षण क्रांतीचे ऐतिहासिक महत्त्व अधोरेखित करत आजच्या शिक्षण व्यवस्थेत त्या विचारांची किती गरज आहे हे प्रभावीपणे स्पष्ट केले. स्त्रीमुक्ती आंदोलन व भारतीय संविधानावर सखोल मार्गदर्शन. तसेच कार्यक्रमाच्या प्रमुख मार्गदर्शक म्हणून मान्यवर प्राध्यापिका विनल वानखेडे मॅडम, गणित विभाग प्रमुख, बी. एन. बांदोडकर महाविद्यालय, ठाणे या उपस्थित होत्या. त्यांचा विषय होता स्त्रीमुक्ती आंदोलन आणि भारतीय संविधान. या विषयावर त्यांनी अत्यंत सुस्पष्ट, अभ्यासपूर्ण आणि प्रभावी मांडणी केली. स्त्रीमुक्ती आंदोलनाचा ऐतिहासिक प्रवास, सावित्रीबाई फुले यांचे योगदान आणि भारतीय संविधानाने स्त्रियांना दिलेले समान हक्क, स्वातंत्र्य व सन्मान यांचा परस्पर संबंध त्यांनी उपस्थितांसमोर उलगडून दाखवला. त्यांचे मार्गदर्शन श्रोत्यांसाठी बौद्धिक समृद्धी देणारे आणि विचारांना चालना देणारे ठरले. सावित्री फुले आणि आजची स्त्री, प्रभावी व्याख्यान. कार्यक्रमातील तिसरे व्याख्याते होते माननीय द्रौपदी पुत्र प्रा. डॉ. दीपक धाकू गायकवाड, युवा वक्ता, विविध विषयांचे व्याख्याते. त्यांचा विषय होता सावित्री फुले आणि आजची स्त्री. या विषयावर त्यांनी अत्यंत उद्बोधक, प्रखर आणि वास्तववादी भाषण केले. आजच्या स्त्रीची सामाजिक, शैक्षणिक व मानसिक स्थिती, स्त्रीमुक्तीच्या वाटेतील अडथळे आणि सावित्रीबाई फुले यांच्या विचारांची आजच्या काळातील उपयुक्तता त्यांनी ठाम शब्दांत मांडली. त्यांच्या ओघवत्या शैलीने, समर्पक उदाहरणांनी आणि विचारप्रवर्तक मुद्द्यांनी त्यांनी संपूर्ण श्रोत्यांना अक्षरशः जिंकून घेतले.
सावित्रीच्या लेकींचा गौरव सोहळा, माणुसकी, संघर्ष आणि प्रेरणेचा उत्सव.
स्त्री शिक्षणाची ज्योत पेटवणाऱ्या, समाजाला समतेचा मार्ग दाखवणाऱ्या स्त्रीरत्न क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या 195व्या जयंतीनिमित्त सावित्रीच्या लेकी कल्याण या सामाजिक संस्थेच्या वतीने कल्याण येथे एक अत्यंत प्रेरणादायी आणि मानवतावादी असा विविध क्षेत्रात कार्यरत दिव्यांग महिला आणि विदेशात संशोधन करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मातांचा सन्मान सोहळा अतिशय भावपूर्ण वातावरणात संपन्न झाला. हा कार्यक्रम म्हणजे केवळ सत्कार नव्हता, तर तो होता संघर्षावर मात करणाऱ्या स्त्रियांच्या आत्मसन्मानाचा उत्सव, मातृत्वाच्या त्यागाला दिलेली सलामी आणि सावित्रीमाईंच्या विचारांना कृतीत उतरवणाऱ्या स्त्रियांचा गौरव. सावित्रीमाईंच्या विचारांची प्रेरणा. शिक्षण हेच मुक्तीचे साधन आहे, हा सावित्रीमाईंचा संदेश आजही तितकाच जिवंत आहे. या कार्यक्रमातून हेच अधोरेखित झाले की स्त्री जेव्हा शिकते, झगडते, उभी राहते, तेव्हा संपूर्ण समाज पुढे जातो. क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले पुरस्कार, डॉक्टर सुरेखा जाधव. निराधार वृद्धांसाठी समर्पित भावनेने वृद्धाश्रम व हॉस्पिटल चालवून अखंड समाजसेवा करणाऱ्या डॉक्टर सुरेखा जाधव यांना त्यांच्या महान कार्याची दखल घेत क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हा सन्मान म्हणजे केवळ एका व्यक्तीचा गौरव नव्हे, तर वृद्धांच्या वेदनेला आपलंसं मानणाऱ्या माणुसकीचा सन्मान होता. विदेशात संशोधन करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मातांचा गौरव. आई ही पहिली शिक्षिका असते, हे या सोहळ्यात प्रकर्षाने जाणवले. कुसुम गेडामताई. आपली मुलगी दीक्षा दिवाकर गौतम University of Kent, UK येथे क्वांटम कम्प्युटिंग या अत्याधुनिक विषयात संशोधन करीत आहे. त्या प्रवासामागील मातृत्वाच्या त्यागासाठी आयु कुसुम गेडामताईंना सन्मानित करण्यात आले. प्राध्यापक डॉक्टर संगीता मेश्राम. आपले पुत्र सिद्धांत संगीता सुनील मेश्राम ब्लूमिंग्टन येथे बायोस्टॅटिस्टिक्स विषयात संशोधन करीत आहेत. मुलाच्या शैक्षणिक प्रगतीमागील प्रेरणादायी योगदानासाठी डॉक्टर संगीता मेश्राम यांचा सन्मान करण्यात आला. दिव्यांग महिलांचा सन्मान, संघर्षातून आत्मसन्मानाकडे. या कार्यक्रमाचा सर्वात भावस्पर्शी भाग म्हणजे दिव्यांग असूनही विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा सन्मान. सन्मानित महिलांमध्ये पुढील नावांचा समावेश होता: कुमारी गायत्री किशोर कुंवर, गायन क्षेत्र; ज्योती राजेंद्र जामघरे, सौ सुनीता गुंजाळ, शिक्षण क्षेत्र; प्रचिती जुलूम, दीपाली संजय भानुशाली, जयश्री लोहार, रेखा साठे, पूजा लवके, कु Shivani Narendra Bagul, IIT Madras, MTech chemical engineering, Kanika Agarwal. या प्रत्येक स्त्रीने आपल्या व्यंगावर मात करून स्वतःच्या कर्तृत्वाने समाजासमोर आदर्श निर्माण केला आहे.
विशेष सत्कार. विशेष सत्कार डॉक्टर सुरेखा रवींद्र जाधव मॅडम. विशेष सत्कार पूजा सुबोध भारत. कार्यक्रमाच्या यशामागील सावित्रीच्या लेकी. या संपूर्ण उपक्रमामागे सावित्रीच्या लेकी कल्याण या संस्थेच्या कार्यकर्त्यांचे मोठे योगदान आहे. कार्यकर्त्या माया चव्हाण, आशाताई तिरपुडे, यामिनी शेंडे, रसिका टेंभुर्णे, रजनी कांबळे, सरोज गोडबोले, सविता शेंडे, निरूपा गजभिये, रेखा कस्तुरे, सिंधू रामटेके, सरस्वती खरनारे, पद्मा थुल, वीणा बुंदेले, सुनंदा रामटेके. विशेष उल्लेख सविता शेंडे व रजनी कांबळे, कार्यक्रमाच्या नियोजन व अंमलबजावणीसाठी. समारोप. हा कार्यक्रम म्हणजे सावित्रीमाईंच्या विचारांचा जिवंत प्रवास होता, जिथे संघर्षाला सन्मान मिळाला, मातृत्वाला सलाम केला गेला आणि स्त्री शक्तीचा आत्मविश्वास दिसून आला. सावित्रीच्या लेकी कल्याण यांनी समाजासमोर माणुसकी, समता आणि शिक्षणाचे दीप प्रज्वलित ठेवले आहेत. जय सावित्रीबाई, जय स्त्री शक्ती, जय मानवता.
रवींद्र सुरेखाच्या हातून सेवा अखंड घडत राहू दे. अनाथांच्या अश्रूंना मायेची सावली घर मिळू दे.
अज्ञानाचा अंधार फोडू, शिक्षणाची ज्योत पेटू दे.
समतेच स्वप्न सत्य व्हावं, प्रत्येक मन चेतू दे. सत्तेचा नाही सेवेचा मार्ग अंतरी कोरू दे. सन्मानाला तरी तो तुमच्या चरणी अर्पण होऊ दे. शेवटच्या श्वासापर्यंत समाजासाठी जगू दे आम्हाला. तुमच्या सारख आदर्श जीवन घडवू दे मानवाला.
अज्ञानाचा अंधार फोडू, शिक्षणाची ज्योत पेटू दे.
समतेच स्वप्न सत्य व्हावं, प्रत्येक मन चेतू दे.
तुमच्या सारख आदर्श जीवन घडवू दे मानवाला. तुमच्या सारख आदर्श जीवन घडवू दे मानवाला. रवींद्र सुरेखाच्या हातून सेवा अखंड घडत राहू दे. अनाथांच्या अश्रूंना मायेच सावली घर मिळू दे.
अज्ञानाचा अंधार फोडू, शिक्षणाची ज्योत पेटू दे.
समतेच स्वप्न सत्य व्हावं, प्रत्येक मन चेतू दे.
सत्तेचा नाही, सेवेचा मार्ग अंतरी कोरू दे.
सन्मान आला तरी तो तुमच्या चरणी अर्पण होऊ दे.
सत्तेचा नाही, सेवेचा मार्ग अंतरी कोरू दे. सन्मान आला तरी तो तुमच्या चरणी अर्पण होऊ दे.